अगं काय चारायला लागली सकाळ सकाळी लेकाला?
बिस्किट चारती, चहा बिस्किट. पुन्हा जायचंय पुढं अजून म्हणल्यावर पोट फुगवते इथंच इथंच.
होय होय, पोट भरून चार.
आंघोळ बिंघोळ झाली आता. आपण काय नाही चहाची सवय, पण त्याला तर चारते की.
चार चार.
मला हाय पित्ताचा त्रास.
इकडं बघा गोल्या कसा मोबाईल बघतोय या.
हल्लं का गोल्या तुला?
गोल्या काय करतोय?
सगळ्यांना झाल्या त्या मोठ्या पोरांच्या आंघोळ्या.
मोबाईल बघतोय म्हणते.
वहिनी स्वयंपाक करायला लागले बघा. चपाती आहे. नको म्हणले जातो पुढे लगेच, तर चपात्या तर बांधून देते म्हणते त्या.
<laughs> भाऊ जाऊ जीव आहे ग ह्याच्या
नंतर
नंदावर. बापूराव बापूराव
आव म्हण की बापू शांतच आहे माझा.
दणकून हा ना.
बापन्या
झोप लागली का रात्री?
झोप झाली का तुझी? अहो रात्री 11 वाजता तर मोबाईल बघतोय.
मोबाईल बघायला दिला का त्याला काय नाही, सगळं माफ आहे.
ती गोल्या बघा बघतोय मोबाईल.
गोल्या बघा कसा मोबाईल बघतोय तर.
गोल्या लय कडकडे लय म्हणजे लय. वहिनीने बहुतेक पोहे केलं बरं का, वास आला फोडणीचा,
मला बी तसं झाला.
फोडणीचा वास आला.
तुझ्या वहिनीला काही दम नाही का ना?
पित्त होतंय पण बरं का, पोहे नको वाटलं तर खायला, चहा नको, काय तर चपाती असली भाजी बिजी केल्यावर खायला
नको म्हणून सांगेना. मग ती ते म्हणाय नाही त्यांना.
खातील की विनायक दादा पूजा वहिनी.
हा, आपल्याला रात्री चपाती असली खावा पण तेच.
हो.
आपल्या रात्री चपाती असेल तीच हाणूया.
लय वर आलो खाली बघितलं डोळं फिरते ते. पण इथं शेती बागायत करते ती लोक, पाणी बिणी आहे, विहीर पाडले इथं.
मग काय,
मला वाटलं पुण्यात शेतीच नसते,
फोन शेती कशी नसते तर मालकान ठेव, मालकाच नशीब आहे.
मला वाटलं सगळ्या बिल्डिंगला जागा सगळी आहे.
तर दोस्तांनो तुम्हाला दावतो इकडं बघा सगळं कसं आहे, कसं मस्त आहे. इकडं बघा, बघा हे कसं आहे बघा, हे रान, हे ज्याचं रान आहे त्याचं नशीब आहे खरं. बघा कसली शेती आहे बघा इथं मस्त पैकी. विहीर दिसली का बघा, इथं विहीर आहे बघा, ही झोपडी खाली आणि सभोवत इकडून बिल्डिंग आहे ते बघा. ती डोंगर आहे तर बघा त्या साईडने, आणि इकडं सगळं सगळं बिल्डिंग आहे त्या सगळं टोटल. वर्षीमध्ये आलोय बघा मी इकडे. हे असं मस्त पैकी कसलं गाड्या बिड्या इकडे लावल्या बघा. पण इथं शेती जी शिल्लक आहे, ज्या मालकाची शेती शिल्लक आहे त्या मालकाचं खरं नशीब म्हणावं लागलं बरं का. त्यानं खरंच धाडस केलंय. आत्ता सगळे विकून गेले, इकल्या, पण ह्या मालकानं हायाच ठेवलंय. भविष्यात ह्याची लय किंमत होणार आहे बघा. बघा तिथं कडवळ आहे बघा, दिसलं का बघा इथं कडवळ आहे. म्हणजे कितीही केलंय बघा की. भारी वाटलं बरं इथली शेती बघून. अशी चौभोवत बंगलं बंगलं म्हणजे कसलं मोठं मोठं हे आहे इथं. एका एका बिल्डिंग म्हणजे लय मोठ्या आहे त्या. पण हे तर सगळं शेती बघून भारी वाटलं.
लय जबरदस्त आहे बरं का त्यातलं.
दिसतंय का?
चक्कर येऊन पडली होती तू.
तुम्ही होय, तुम्ही भरपूर येणार आहे सुरतला.
सुरतला नाही, मुंबईमध्ये.
चक्कर येऊन पडली ती काय तो रात्री?
नाही नाही, असं गरगर फिरलं होतं खाली बघायला,
मग
गरगर फिरायला लागलं, धरून उभा राहिलेला त्यांनी.
माझं पाय कापत होतं थरथर थर,
रात्री रात्री लिफ्ट मध्ये बसली तर वरडायला लागली.
पाय थरथर कापत होतं माझं.
आयला लय जबर वास आला वहिनी.
स्प्रे मारा की.
अहो लय मारते ती काय काय शेंटन फिंटन.
आयला खरंच नवऱ्याची लय सेवा करताय बरं का तुम्ही.
फक्त एकच राहिले, शर्टच राहिले त्यांच्याकडे तरी.
<laughs>
लय बी नटवत जाऊ नका नवऱ्याला.
दृष्टी लागल.
दिष्ट नाही मुंबईमध्ये कमी नाही. मग अशा किती तर वहिन्या येते आम्हाला.
कौतुक कौतुक केलं माझं जरा.
आज विनायक दादा काय मनापासून हसाना बरं का.
आहो ऐका की,
काय माझा मूड खराब झालाय सगळा आज.
सकाळ सकाळी वहिनीवर जाळ काढला दादा.
जा दूर संकट
काय झालं सगळं घ्या की नवीन. मला काय सांगताय, ही दाढी का वाढवली माहिती का?
तुझ्याकडनंच घेऊन आहे आता.
कुणी लाईन मारू नये म्हणून.
होय खरंच अहो, दाढीमुळं ना ती पप्पा वाटतात सगळ्यांचा.
त्याच्यासाठी नाही.
गाडीवाल्याला आता जास्त बघते ती.
नाही कोण बघत.
नाही बरं, टी शर्ट राहिले तर तुम्ही नाराज झाला.
आता की तुम्हाला बरंच झालं, आता नवीन
हा
त्यांना काय
काढतो.
त्यांना तर चान्स
काय नाराज नाही होते ना तुमच्या देखील, नुसतं वरडतेला
चान्स गावलाय मला.
नवीन नवीन घ्यायला.
माझे कपडे आणले नाही, 10-12 शर्ट नवीन घेतलेलं.
दोन नाईट पॅन्ट, दोन दोन नाईट पॅन्ट.
मग आमच्या पुढे नुसतं वटिंग मारते का काय?
हा, नुसतं वटिंग मारते, त्यांना चान्सच मिळाला कपडे घ्यायला.
आयला तर तुमचा धाक आहे म्हणायचा.
नाही तुम्ही वहिनी ठेवून याय पाहिजे होतं. तुम्हाला पण 2-4 ड्रेस, 4-5 साड्या भेटल्या असत्या.
राहू दे, इथं ठेवून जाऊ. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय बरं का लोणावळ्यामध्ये, आणि लोणावळ्यामधनं जाणार आहे मुंबईला. मुंबईमधनं खूप लांब लांब कुठं कुठं जाणार आहे ना, ते पूर्ण व्हिडिओ बघा. पण ठेका नाही, थापा
मुंबईमध्ये एक ठेका आहे, ती पुढच्या व्हिडिओ मध्ये दिसणार तुम्हाला. आधी काय का असं ना ती हाय बघा.
गिळायचं काय.
पावर कुठे ठेवला?
गिळायला इथं केलंय वहिनीने.
आता कुठलं जाते सकाळ गाडी.
खाली पडेल
जेवण करून घ्यायचं, जेवण करून घ्यायचं.
आम्ही तर खाणार, तुम्ही चहा वरले, आम्ही थोडं थोडं खाणार. आम्ही तर खाणार, मला उलट होते त्या.
सकाळ सकाळ खाल्लं म्हणजे, हां तुम्ही खावा. सकाळ सकाळ खाल्लं म्हणजे ताप होतो परत ना. आपले टायमिंग रॉंग आहे. आपल्याला सवय आहे वेळ 9-10 वाजता काही
9ला 8-9ला आम्हाला सवय आहे.
तुमच्यासाठी पोहे केले पोहे केले.
पोहे खावा तुम्ही.
पित्त होते, पहिला अंग खाज होते माझं.
हा ह्या बिचाऱ्याचा आहे का कसा निवांत मोबाईल घेऊन बसलाय.
मी रोज गोळ्या संग पितोय. माझं आता पाणी सुद्धा मला सुटत नाही, पाणी अंग खाज होते.
पाणी बंद झालं, अंग खाजायला चालू.
अगं बघ की भाऊजन काय काय केलंय तिकडं.
जाते की चहा उरवलाय लेकाला, आता मला बी प्यायचं नाही, पित्त होतोय.
चहा पिऊ नको, पित्त होते तुला, सवय नाही आपल्याला. वत कशात तर माझा
वहिनीने पोहे केलं, वहिनीने पोहे आम्हाला तर नको.
नाद भरी पोहे. आम्हाला पोहे चालत नाही, चहा चालत नाही बरं का.
हे कशात टाकायचं वहिनी, कागद कशात टाकायचं? हे बघा तिथं.
चहा चालत नाही, पोहे चालत नाही. आम्हाला रात्री चपाती असली तरी द्या, काय अडचण नाही.
ती बाहेर पण पोहे खात नाही दादा, त्यांचं पण अंग खाजवतोय.
तुम्ही पोहे नाही का?
काय राव भाऊजन एवढं मयाने केलंय, अगं तुम्ही पोरच खायला ते.
आता वहिनीच तेवढ्या त्या खात्याला पोरं खातेली. मी त्यांना नको म्हणून सांगितलं.
पोरांना नको म्हणून सांगितलं.
मला चपाती संग एक प्लेट द्या, चालते मला. चपाती आहे का रात्रीची?
हो आहे.
हा.
ताजी करते ना.
नको नको, ताजी काय नाही, मला शिळ असलं तर चालतंय या.
नाही नाही, लगेच करते.
मला ती एक पोहे प्लेट आणि चपाती द्या.
बर बर.
चटणी असली तरी चालते काय ना दादा?
चटणी भाकर.
झाकपूक झाकपूक निवांत. हा नाही आपलं.
आता काय खरं नाही, कोणच खायना.
जागबुक जागबुक.
ए इथं ठेवू.
ए मी खाते.
ए तू खाऊ नको, तुला नाही चालत, तू खाली.
तुम्ही खाता काय मग?
बर, राहू द्या राहू द्या.
तू तू खाऊ नको, तो खाल्लं मग
कोण खायना ते पोरं पण खायना.
नाही, सगळ्यांना थोडं थोडं खायला लावायचं.
मी हो ना अजून उठना तुमचं झोपेत.
मेवण्याला काय म्हणायचंय?
झोपू द्यावा मी होणार काय आता, झोपू द्या.
हा काय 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 वहिनीने उठवलंच नाही तर.
अय, पोहे खाऊन घ्या.
नाही बरं वहिनी जेवाय बरं मेवण्या काय काय म्हणा.
स्वतः उठून आधी काम आवरते पटापट.
नाही नाही, असंच
मी वहिनी मी लाटून देते आणायला.
नाही नाही नाही, राहू द्या.
असंच पाहिजे.
मी भाजून घेते मग.
अगं मोकळ्या मनात म्हणते, अगं तुझ्या मनात लाटायचं असतं ना, तू वहिनी उठायच्या आधी स्वयंपाक करून बसली असती.
होय होय, मी काय ये रात्री झोपायला 11:30 12 वाजले.
तुझ्या मनात नाही हो. तू आपलं वहिनीच बळ बघायला ठरवलंय आपलं. किती काम लावा.
भाजून भाजून घेते.
नुसतंच वरच्यावर वहिनी वहिनी करताय, बघितलं काय चपात्या लाटू लागा, काय म्हणतात पोहे करू लागा.
हा मोकळं कोण बिन म्हणा हा दादा आहे का नुसतं आता
बघा की इथं.
भाव लय मायाचा आहे तर भावाने करू लागावा.
अगं आम्हाला येत असतं, आम्ही दुसरी काम काय बी करीन.
होय होय,
आम्हाला येत असतं, मी आम्ही कधीच केलं असतं.
काय होतंय भाजी बिजी करावी.
आता काय त्या ह्याला नुसते हात लावून बसली का जातं.
लाट वहिनी लाटू देते, मी भाजते.
काय अगं पटलं पाहिजे त्याला काय इथं खायला.
असं खाऊ दे एक दिवस.
रोज तर करतात की घरी.
चला बघा मस्तपैकी स्वयंपाक बघा.
त्यांचं मिस्टर कामाला जायचं, बारक्या बारक्या आपल्याला येत नाही त्या, म्हणून लाटू त्यांना द्यावा ते भाजाव द्या आपण.
त्यांचं मिस्टर तुझं कोण ग?
बंधुराज
झोपेतनं सुद्धा उठलं नाही, बहीण गेली काय बघायला.
ते उठणार, आंघोळ करणार, तसं पळणार.
<laughs> त्याची पहिल्यापासून सवय गेली नाही म्हणाय.
सवय गेली नाही अजून पण. वहिनी काहीतरी नवीन आल्या सवय लावतेले म्हणलं त्यांनी पण लावली नाही.
मला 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 पण झोप झाली नाही रात्री इथं.
लगते लगे सवय लागत नाही मला लागते.
खचून अर्धा तास झोपलो बघ, एक तास, एक तास फक्त.
टिकली लावू टिकली.
2 वाजल्यापासून ही जागा आहे, 12:30ला झोपलो, 1:45 2ला उठलो बघ, त्यातनं जी जागा आहे ती जागा आहे.
माझं तर अंगच दुखतंय सगळं,
झोपच लागल ना नवीन जाग्याला.
अवघड लय वाटतंय.
आणि ह्या बिचाऱ्याला आपल्या इकडं कूलर लावला, फार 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 सगळा आवाज ते कानात आपल्याला सवय नाही निवांत आपलं.
ते आता गॅलरीत जाऊन बघायला लागले ते.
मग काय
कोण दिसतंय का खाली? होय दादा, हाय का कोण?
बघत असते ना.
सगळ्या बिल्डिंगच आहे त्या इथं,
हा बिल्डिंग आहे ते, मला वाटलं कोणतरी आहे काय खाली.
सगळ्या बिल्डिंगच आहे त्या, कोण वाकडं तिकडं कोण आज तिथं स्विमिंग पूल आहे, तर उडी मारायची चालू.
चला मित्रांनो, आता आम्ही इथं काहीतरी घासभर खाणार निघणार आहे पुढं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.